तो कायद्यामध्ये बदल करावा लागतो म्हणून एकत्रित विधेयक आणलेलं आहे. अध्यक्ष महोदय, हे खूप मोठं विधेयक आहे आणि त्यात ठीक आहे, आपण टेक्निकली तेच तेच आम्ही करतोय म्हणून म्हटलं तरी, पण यामध्ये आता मगाशी सन्माननीय महोदयांनी जी सूचना मांडली की एकंदरीत उच्च शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपल्या राज्यातला उच्च शिक्षणाचा दर्जा किती सुमार आहे आणि तो किती वाढवला पाहिजे त्याबद्दल कुठेतरी मूलभूत विचार करण्याची संधी होती. त्याचबरोबर संशोधनावर अध्यक्ष महोदय, काही दिवस मी देशाचा विज्ञान तंत्रज्ञान मंत्री म्हणून काम केलेलं आहे. नेहमी आम्ही सांगायचो की R&D वर आपल्या GDPच्या 1% खर्च होत होता नेहमी, आम्ही जेव्हा मंत्रिमंडळात होतो तेव्हा. आणि मी प्रत्येक वेळेला म्हणायचो जानेवारी 3ला आपल्या देशातली नॅशनल सायन्स काँग्रेसची मिटिंग होते, त्याला पंतप्रधान जातात आणि त्या प्रत्येक भाषणात आम्ही लिहायचो की आपण हा खर्च R&Dचा खर्च, संशोधनाचा खर्च 1% 2% केला पाहिजे. पण ते कधी जमलं नाही, कारण इतर गोष्टी इतक्या आता की 1%वर जास्त आहेत त्यावेळेला. पण अध्यक्ष महोदय, आज देशाचा रिसर्च अँड डेव्हलपमेंट संशोधनाचा खर्च 0.66% GDP झालाय. आपल्या राज्यात देखील आपण संशोधनावर भर देणार आहोत का नाही? त्यामुळे एकंदरीत उच्च शिक्षणाची गुणवत्ता, तर PhD बद्दल चर्चा झाली ते बोलण्याचं काही कारण नाही आहे, परंतु खरंच आपल्या PhD धारकांचा दर्जा एक आंतरराष्ट्रीय दर्जाचा आहे का? मग ही आपण खाजगी विद्यापीठे एवढी करतोय, त्यामुळे आपल्याला काही विचारपूर्वक काही करता येईल का की आपण दर्जा वाढेल? आपला नेट, सेट, पेट वगैरे सगळं आपण केलेलं आहे. आज फक्त नोकरी देण्याचीच आणि डिग्री छापण्याचीच व्यवस्था आपण करायची का? आपण नवीन ज्ञान निर्मिती करणार आहे का? विद्यापीठांची मूळ कल्पना की नॉलेज पूलमध्ये भर पडली पाहिजे, नवीन आपण ज्ञान तयार केलं पाहिजे, ते आपण करतोय का? या विधेयकाच्या निमित्ताने त्यावर थोडी चर्चा करायला संधी होती. माझी विनंती आपल्या मार्फत मंत्री महोदयांना आहे की घाईगर्दी नाही करू नका, एका दिवस थांबून आपण थोडा वेळ द्या. अनेक सदस्यांना काही चांगल्या सूचना करायच्या आहेत, काही थोडी पाहतील, पण हे वन लाईन बिल नाहीये. बाकी दुसरं पुढचं घ्यायचं असलं पण हे थांबवा, अशी आमची नम्र विनंती. आपण थोडंसं उच्च शिक्षणाच्या बाबतीत दादा थोडीशी गंभीर चर्चा करावी अशी माझी आपल्याला सभागृहाला आपल्याला नम्र विनंती आहे.
एक मिनिट दादा, टोपे साहेब बोला.